एक नाही, दोन नाही, तीन नाही, तब्बल दहा लग्न केले एका अ, युवकाने. आणि नऊ लग्न जे केले त्यामध्ये काय घडलं आणि दहावं लग्न केल्यानंतर त्या दहाव्या पत्नीसोबत जे घडलं ते भयानकच घडलं. कारण ह्याला होती सवय संशय घेण्याची आणि संशय अशी चीज असते ते संसारामध्ये विष कालवण्याचं काम करते, तो संसार यशस्वी होत नाही. एक नाही, दोन नाही, असे नऊ त्याचे विवाह झाले आणि दहावा विवाह केला. त्याला मुली भेटल्या देखील. आताच्या काळामध्ये मुली भेटत नाहीत, परंतु त्याला मुली भेटल्या. दहावं लग्न झालं आणि एका लग्न समारंभासाठी गेले. लग्न समारंभामध्ये गेले असता त्याच्या दहाव्या पत्नीने अं, जे केलं त्याच्यावर त्याला संशय आला की तिने त्या लग्नामध्ये चोरी केली असा त्याला संशय आला. ती वारंवार सांगत होती मी चोरी केली नाही, परंतु चोरी केली या कारणावरून तिला जीवेनिशी मारलं आणि मारल्यानंतर अं, गावाच्या शेजारीच असणाऱ्या एका जंगलामध्ये वाळलेल्या पाल्यामध्ये तिला लपवून ठेवलं आणि चार पाच दिवस झाल्यानंतर दुर्गंधी सुटली, ते शरीर सडलं आणि स्थानिक लोकांना तिचा वास येऊ लागला, दुर्गंध येऊ लागला. पोलिसांना कळवताच तेथे तपास केला, बॉडी सापडली. नंतर संपूर्ण काही तपास घेतला, तिच्या पतीचा शोध लावला आणि त्याने जाब दिला असता संपूर्ण काही खुलासा केला. त्याला एक रोग होता, तो म्हणजे संशय घेण्याचा आणि वेगवेगळे संशय घ्यायचा. अं, त्याच्या पत्नीचं शेजाऱ्याचे संबंध आहेत, कुठे अनैतिक संबंध आहेत, ती फोनवर चॅटिंगच करते, असे वेगवेगळे संशय घ्यायचा. त्यापोटी त्याच्याजवळ कोणतीच मुलगी नांदली नाही. सहा महिन्याच्या आतच डिवोर्स व्हायचा, परंतु त्याला अं, दहा मुली भेटल्या हे देखील तेवढंच आश्चर्यकारक आणि धक्कादायकच आहे. एक मुलगी भेटताना आज त्याला दहा मुली भेटल्या, परंतु त्याने संशयापोटी संसाराची राखरांगोळी केली, आयुष्याचं वाटोळं करून घेतलं. संशय हा खूप मोठा अं, संसारामध्ये तडा टाकणारा मोठा हा अं, विष कालवण्याचा संशय हा मोठा वादविवादाचा विषय आहे. संशय आला संसार पूर्ण होत नसतो, हेच आपल्याला या घटनेतून दिसून येतं. संशय कधीच खात्रीशीर खात्री घेतल्याशिवाय हा संशय कधीच घेतला नाही पाहिजे. संशयापोटी अनेक संसार उद्ध्वस्त होताना आपण पाहिलेले आहेत. छत्तीसगडमधील जशपूर जिल्ह्यामध्ये ही घडलेली धक्कादायक घटना आहे. त्याचं नाव हा जो हा जो युवक आहे ज्याने पत्नीची निर्घृणपणे हत्या केली संशयापोटी आणि दहाव्या पत्नीची हत्या केली. नऊ पत्नी त्याला सोडून गेल्या आणि दहाव्या पत्नीसोबत त्यांनी संशय घेतला आणि निर्घृणपणे हत्या केली. त्याचं नाव आहे धुला आणि तो छत्तीसगडमधील जसपूर जिल्ह्यातील सुलेसा या गावामध्ये राहतो. सुलेसा या गावामध्ये घडलेली ही धक्कादायक घटना आहे. या घटनेबद्दल, या अद्भुत अशा घटनेबद्दल, दहा लग्न केलेल्या युवकाबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि नवनवीन क्राईम स्टोरीज पाहण्यासाठी न्यूज अनालायझर मराठीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. पाहत रहा news analyser Marathi crime story. Ram.